नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अशी बातमी आलेली आहे. भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना या वेळेसचा जो काही हप्ता आहे तो मिळालेला नाही. भरपूर जणांचे मेसेज, कमेंट हे सुद्धा आलेले आहेत. भरपूर महिलांना यावेळेसचा हप्ता हा मिळालेला नाही. याचं कारण म्हणजे सरकारने कारवाई आता केलेली आहे, यामुळेच भरपूर महिलांना हे अपात्र करण्यात आलेले आहे. आता या अपात्राची कोणकोणती कारणे असू शकतात आणि यामध्ये सात गोष्टी तुमच्या चेक केल्या जाणार आहेत. या सात कारणांमुळे तुम्हाला आता पैसे येणार नाहीत. ही सात कारणे नेमकी कोणकोणती आहेत व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कोणत्या कारणामध्ये बसतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही पाहू शकता तुम्हाला या सात कारणामुळे आता हप्ता मिळणार नाही. कोणकोणती कारणे आहेत ती समजून घ्या. पहिलं कारण आहे ते म्हणजे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर त्या कुटुंबातील महिलेला इथं हप्ता मिळणार नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या कुटुंबातील महिलेचं अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल त्यांना हा हप्ता मिळणार नाही. आणि दुसरं आहे, तुम्ही पहा, ज्याच्या कुटुंबातील सदस्य हे आयकरदाता आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य I T return भरत असेल म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या कुटुंबातील महिला ह्या अपात्र ठरणार आहेत, तिला हप्ता मिळणार नाही. आणि तिसरं म्हणजे ज्यामध्ये इथे पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमितमध्ये कर्मचारी म्हणून सरकारी विभागात असतील किंवा उपक्रम मंडळात असतील, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा जे सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन पेन्शन घेत आहेत, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी असतील, स्वयंसेवक कामगार आणि कंत्राटी कर्मचारी असतील तर ते पात्र ठरतील. म्हणजे यापैकी ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापर्यंत असेल तरच पात्र आहेत, नाहीतर अपात्र राहणार आहेत. या कुटुंबातील महिलांना सुद्धा हप्ता मिळणार नाहीत. चौथा आहे, ज्यामध्ये पाहू शकता सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा दरमहा किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर इथे हप्ता मिळणार नाही. आता इथे पहा, काही योजनेअंतर्गत जर तुम्हाला दीड हजारपेक्षा किंवा दीड हजार एवढी रक्कम भेटत असेल तर त्यामध्ये जसं की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना अशा योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला पैसे भेटत असतील तर उर्वरित पाचशे रुपये हे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. तुम्हाला फक्त पाचशेच रुपये मिळणार आहेत. आणि तसेच लक्षात ठेवा की ज्या महिलांना पी एम किसान लाभार्थी असतील तर त्यांना फक्त पाचशेच रुपये मिळणार आहेत. भरपूर महिलांना पाचशे रुपये आलेले आहेत. का आलेले आहेत? तर तुम्ही पी एम किसान योजनेचे हप्ते घेत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला उर्वरित पाचशे रुपये तुम्हाला मिळतील. तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना या महिलांना इथे हप्ता मिळालेला नाही. त्यानंतर पाचवा आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत त्यांना त्या महिलांना त्या कुटुंबातील महिलांना हा हप्ता मिळणार नाही. आता सहावं पाहू शकता, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड असेल, कॉर्पोरेशन असेल, उपक्रमाचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, संचालक असतील किंवा इतर सदस्य असतील तरी या कुटुंबातील महिलांना सुद्धा हा हप्ता मिळणार नाही. आणि शेवटचा आहे ज्यामध्ये ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ज्याच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे त्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावरती जर असेल तर कुठल्याही लाडक्या बहिणींना इथे हप्ता मिळणार नाही. त्याच्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर वगळून तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा कुठलाही हप्ता मिळणार नाही. ट्रॅक्टर अपवाद सोडून ज्यांच्याकडे ट्रॅक्टर असेल तर चालेल, परंतु ट्रॅक्टर नसून या चारचाकी वाहन कुठलंही असेल तर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील कोणत्याही कोणाच्याही नावावरती असू द्या तर त्या लाडक्या बहिणीला हप्ता मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अशा प्रकारची चार कारणे आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी अशाच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या के के मराठी जी आर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.